नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुम्हाला प्रथमतः नवीन वर्षाच्या खूप खूप घनश्याम दरोडे तसंच Chota Pudhari Big Boss fame YouTube channel कडून मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. तशाच आमच्या लाडक्या सिस्टर म्हणजे विद्याताई आर्या इंजिनियर अकॅडमीच्या फाउंडेशन आपल्या बरोबर आहेत, तर त्यांचाही मनापासून सहर्ष स्वागत करू. आता त्या आमच्या मोठ्या बहिणी आहेत, पण आज चक्क ते आमचा इंटरव्ह्यू करणार आहोत. त्यांनाही बरेच प्रश्न आहेत, पण आता चॅनलच्या माध्यमातून ते प्रश्न विचारणार आहेत. काही चुका झाल्या असतील 24ला, काही चांगली झाल्यात, काय झाले, आता बघूया व्हिडिओच्या माध्यमातून.
ओके, 2024 हे तुम्हाला छानच गेलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हो.
ओके, फक्त 2024 मध्ये अशा कुठल्या चार चांगल्या गोष्टी झाल्या ज्याचा तुम्हाला 2025 मध्ये चांगला यूज होणार आहे किंवा अजून तुमच्या पुढचे गोल अचीव करण्यासाठी त्या गोष्टी तुम्हाला यूज होणार आहेत, अशा कुठल्या चांगल्या चार गोष्टी झाल्या?
नक्कीच 2024 मध्ये पहिली आठवी गोष्ट म्हणजे माझ्या आयुष्यात सगळ्यात महत्त्व म्हणजे माझी संपत्ती, माझे तरुण, माझी जनता माझ्याबरोबर उभा राहतात, कायमपणे पाठीशी उभा राहतात, हीच खरं आमची संपत्ती. आणि ही ताकद असल्यामुळं मला कायम लढायला प्रोत्साहन मिळतं. तसंच त्याचबरोबर आमचं दुसरं म्हणजे TV9च्या माध्यमातून मी विविध प्रश्नांवरती बोलत असतो, प्रत्येक मतदारसंघात जातो, TV9चं काम असेल ते मिळतं. आणि विशेष म्हणजे आत्ता ज्यांच्यामुळं आणखीन बी आम्ही कुठे गेलं की आमच्या नावाने सॉंग वाजतात, दादा दादा तुम्ही चांगलं खेळला, चांगलं होता, खेळ तुमचा आमच्या मनाला भावला, असं बिग बॉस हे खूप छान गोष्टी अचीव झाल्या. दुसरं म्हणजे एक आमच्या मातोश्रींचं स्वप्न होतं की त्यांना सोन्याच्या बांगड्या करायच्या. कधी वाटलं नव्हतं होतील, काय होतंय का नाही, इच्छा होती, पण माणूस म्हणतो ना, एक स्वप्न जर घेऊन जगलोत पण ते स्वप्न साकार करता आलं पाहिजे. तसंच आम्ही स्वप्न घेऊन जगत होतो, पण ते कुठेतरी स्वप्न साकार झाले. आणि चौथी गोष्ट म्हणजे एक पुरुष यशस्वी होण्यामागे एका स्त्रीचा हात असतो, पण मी यशस्वी होण्यामागे माझ्या तीन बहिणींचा आणि एक माझ्या आईचा हात आहे. त्यामुळे आमच्या स्त्रियांचा आणि आमच्या विद्याताईंचा खूप मोठा लाख मोलाचा आज यशस्वी मी जे झालोय ते आमच्या ताईंमुळे आणि तुमच्यामुळे एवढी सगळी संपत्ती मिळालेली आहे, आशीर्वाद मिळालेली आहे.
बर, ठीक आहे.
हा.
अशा कुठल्या दोन गोष्टी ज्या तुम्हाला अचीव करता नाही आल्या 2024 मध्ये?
अशा कुठल्या दोन गोष्टी अचीव करायच्या म्हटलं तर आता अचीव तर थोडंसं कुठे एका करता आल्या नाही म्हणण्यापेक्षा हो.
करता आल्या नाही, तब्येतीमुळे असेल, शोमुळे असेल किंवा अजून काही, की अशा कोणत्या दोन गोष्टी ज्या अचीव करता आल्या नाही?
नाही, अचीव तर म्हणता येणार नाही, पण करता आले नाही. कुठेतरी तब्येतीमुळं वीक होतो, कुठेतरी गेम्स असेल, पुन्हा तब्येत साथ देत नाही कधी कधी, तर त्या गोष्टींसाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. तब्येत थोडी कधी कमी जास्त डाऊन होत राहते.
बर, ठीक आहे.
आणि दुसरी म्हणजे माझे फॅन फॉलोअर्स असतात, आजही आशीर्वाद देतात, सपोर्ट करतात, पण कुठे काही वक्तव्यामुळे कधीतरी अडचणीत येणे.
पण त्या वक्तव्याचा सुद्धा मी विचार करून पुढे बोलत आहे.
बर, ठीक आहे. 2024 मध्ये अशा कुठल्या दोन गोष्टी ज्या मिळवायच्याच आहेत?
2025 मध्ये.
सॉरी, 2025 मध्ये.
म्हणजे 2024 गेलेला आहे.
ठीक आहे,
2025 मध्ये मिळवायच्या म्हणजे एक जनतेचं भरभरून प्रेम तर मिळवायचंच आहे आणि दुसरं म्हणजे जेवढं जनतेसाठी करता येईल तेवढं करायचंय. आणि बघूया आणखीन काय. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला सांगून करायला आवडत नाही, जोर के झटके द्यायला जास्त आवडतात.
ठीक आहे, आपण बघूया 2025 मध्ये.
आणि विद्याताईंना आपण जाता जाता एकच प्रश्न विचारूया.
गणेश म्हणजे छोटे पुढारी अजून काय काय नवीन करतायत?
नाही. बरं, आता विद्याताईंनी आमचा तर इंटरव्ह्यू घेतलेला आहे, पण विद्याताईंना विचारूया नेमकं त्यांना काय अचीव करायचंय बाबा 2025 मध्ये. बघूया त्यांना काय काय अचीव करायचंय. त्यांनी तसं बरेच अचीव केलेलं आहे.
काय नाही. तुमची सक्सेस हीच आमची अचिव्हमेंट. ओके, तू असाच अजून मोठा हो, तेच एक माझं गोल झालं. ओके.
याला म्हणतात शिक्षक.
प्रत्येक बहिणीला वाटतं आपल्या भावाने मोठं व्हावं, तसंच मलाही वाटतंय. तू तुझे नवीन नवीन प्लॅन हे कर, आत्मसात कर, तीच आमचं गोल झालं.
हो, म्हणजे याला
आमचं ऑटोमॅटिक आत्मसात होतोय. ओके.
म्हणजे याला म्हणतात बहीण हाडाच्या शिक्षिका, सारी जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकून द्यायची.
Happy New Year सगळ्यांना. चालेल.
चला, तुम्हाला सर्वांना Happy new year तर आहेच, पण दरवडे परिवाराच्या वतीनं खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि पाहत राहा Chota Pudhari Big Boss channel आपला.
चालेल, चालेल. सगळ्यांना happy new year.
आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र तर बनताय ना भाई.